स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या माझ्या नवीन व्हिडिओत. मित्रांनो, आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की मी कुर्ल्यांसाठी ट्रॅप टाकलेलं आहे, म्हणजे खूण टाकलेलं आहे नदीत नेऊन. तर त्याच्यात माका कुर्ले 7, होय 7 मिळालेले. तर ते कुर्ले बघून कोणाक तरी वाटला की बाबा माका तरी विचार गावले तर, म्हणून मग मी पुन्हा एकदा म्हटलं आपण आज एकदा प्रयत्न करूया, टाकूया. तर आज जरा पाऊस पण संध्याकाळ जरा उशीरही झालो नदीवर जाव आणि पाऊसही पडता, त्याच्यामुळे माका रेनकोट घालूची पाळी इली. आता आपण रेनकोट घेऊन जातो. त्या दिवशी माझ्याकडे शूटिंग करू कोण माणूस नव्हता, आज माझ्याबरोबर कोणतरी एक माणूस मी आणलाय शूटिंगसाठी. आता मी हे त्या ह्याच्यात कुणीत काहीतरी म्हणजे माशा विशाचा सगळा टाकलेला असा. आणि आता आपण नदीवर जवळजवळ इलेलीच असो. मी दोरी बिरी बांधलेली आहे, सगळा दगड बिगड आतमध्ये ठेवलेलो असा, म्हणजे वजनासाठी, कारण त्याच्यात डुबा काय म्हणून. आणि आता मी नेऊन तिथे व्हाळात टाकतलोय. मित्रांनो, आज मी जागा पण जरा वेगळी, थोडीशी अडचणीची जागा मी निवडलोय, कारण त्या दिवशी जरा ओपन होता, तिथे माका कुर्ले कमी मिळालेले. एक 7 म्हणजे काय तसे नदीत कमी जास्त नाही ते. मग आता मी जागा दुसरीकडे बघतलोय. मग मी अगोदर जाऊन ती जागा बघून इलोय, अडचणीची एक जागा वेगळी, म्हणजे अशी पाळा बिळा किंवा अशी दगड बिगड असलेली. आणि आता मी हय या टाकतं इथे या जागा, ही जागा माझ्या मते योग्य आहे, म्हणजे माका मिळू शकतात एक 8, 9, 10 तरी मिळतील असं माझी गॅरंटी जा. म्हणून मी आता ही वेगळी जागा निवडलोय. इथे खूप अडचण भरपूर झालेली आता, कारण आता लोक हे नदीकाठी साफसफाई वगैरे करत नाही आणि गुरा वगैरे कमी झाल्यामुळे आता अडचण भयंकर झाली, रानबीन भरपूर वाढला. आणि आता वर्षाच्या 12 महिने आमच्या नदीत पाणी असल्यामुळे इथे थोडासा सरपटणाऱ्या प्राण्यांची थोडीशी भीती पण असते. आणि म्हणजे आपण काळोखातनं जाताना किंवा अंधारातनं जाताना ती काळजी मात्र आपण घ्यायची आहे. तुम्ही पण कोण व्हिडिओ बनवत असाल तर ती काळजी मात्र अवश्य घ्या. आजूबाजू बाबा कोणते सरपटणारे प्राणी असतात काय, कारण हे गोष्टी एवढे आपण म्हणतो पण थोडेसे रिस्कीच असतात. मित्रांनो, आता सकाळ झाली, आपण आता इथे येलेले असो आणि आता आपण बघूया इथे याच्यात कुर्ले गावतात. तर मी आता मात्र मी एकटोच असल्यामुळे थोडंसं माझे प्रॉब्लेम असा, मग मी मोबाईल हातात धरून ते ओढून बघतोय आतमध्ये किती मिळाले ते. पण असतले ह्याच्यात, कारण आता शेतात लोक सगळे मासे म्हणा किंवा कुर्ल्या म्हणा नदी दिल्यामुळे कुर्ले आता गावतले, म्हणजे खात्री तर 100%. बघूया आता किती काय मिळतात त्याच्यात. आणि आपण बाहेर ओपनमध्ये जाऊया आणि जरा अडचणीतनं बाहेर जाऊन ओपनमध्ये जाऊन बघूया किती काय गावले ते, पण असतले.
वाजतात तर भरपूर आतमध्ये जोराजोरात आणि वजनदार लागतात आणि बहुतेक असंच 100% कालच्यापेक्षा जास्त असत असं माझा अंदाज आहे. आणि ते दिसतात थोडेफार, पण आपण आता घराकडे जाऊया आणि घराकडे आपण वतूया, म्हणजे आपल्या लक्षात येईल त्याच्यात किती असत ते. चला तर मग आता आपण घराकडे इलेले असो आणि आता आपण बघूया किती काय मिळत आता. मी वततय आतमध्ये, ते तसे बाहेर येत नाहीत कारण आतमध्ये ते मोठे असल्यामुळे एकमेकाक डेंगे धरून रावले आहेत आणि ते आतमध्ये खाली बालडीत पडाक बघित नाही. पण बरे मोठे आहेत, एकदमही लहान नाही त्याच्यात आणि बहुतेक असत चांगले. ते काय करतात, वतताना वतीत असताना ना ते सगळे एकमेकाचे पाय वगैरे धरतात आणि हे एका दोघांचे डेंगे मोठे वगैरे ते तुटलेले होत, कारण त्यांनी एकमेकाचे डेंगे धरले आणि म्हणतात ना की कुर्ल्याक डेंगो धरून रावता कुर्ली, तसं झालेला आहे. सगळेच काय अजून पडलेले नाहीत, पण थोडेसे आतले येऊ तर ते आतले जरा मी एक थोडासा दगड असल्यामुळे तो जरा काढून किंवा आतमध्ये काहीतरी एक डबो टाकलाय, तो काढल्यानंतर आपला किती बाहेर येतात ते बघूया. पण आतमध्ये अजून असं हे असे ओढून काढूची पाळी येता. या व्हिडिओच्या माध्यमातून जे लोक चॅनल बघतात माझो किंवा ज्यांनी माका सबस्क्राईब केले नाही त्या सगळ्यांचो मी आभारी असाय. आणि मित्रांनो, तुमका ह्यो माझो आजचो व्हिडिओ कसो वाटलो तो कमेंट्स करा, शेअर करा आणि जर तुमका चांगलो वाटलो तर माका सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.